Good morning friends.
Good morning friends. Hi.
सकाळचं छान वातावरण झालेलं आहे मस्त. त्या वातावरणात फिरायला निघालेलो आहे. म्हटलं चला तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवा. चला आर्यन, उठले का नाही म्हणावं सगळे?
उठले का नाही आता? सगळे आम्ही वॉकिंगला चाललोय.
छान छान वातावरण झालंय मस्त.
त्यांच्या रात्र चाललंय मस्त.
थोडा थोडा पाऊस पडतोय.
थोडा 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 पाऊस येत थोडा थोडा पाऊस पडतोय.
आम्ही फिरायला आलोय सकाळी. तुम्हाला वातावरण दाखवतो मित्रांनो, कसं छान झालंय. छान पक्ष्यांचा आवाज येतोय. चला हाय करा मित्रांना.
हाय.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटी तर खरं निसर्गाचं सौंदर्य आहे. कसं वाटलं आर्यन सकाळी फिरायला येऊन?
छान वाटलं.
मस्त वाटलं ना?
हा.
छान वातावरण झालंय ना?
हा.
पाऊस पडतोय थोडा थोडा. मित्रांनो हे पहा किती छान वातावरण झालेलं आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे कळवा.
मित्रांनो, हे हिरो कसा वाटला ते का
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
कमेंट करायला विसरू नका.
कमेंट करायला विसरू नका.
आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी
आमचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी
नक्कीच सबस्क्राईब करा.
नक्कीच सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you. Bye.